आईचे तर लोक काम द्यायला पण तयार नाहीत बाबा. अरे लास्ट घर राहिले, बघ तुझं काम भेटलं तर चांगलंच आहे जरा, पोटापुरतं आपलं भाकर खाऊन शंभर दोनशे रुपये रोज दिला तर लय झाला. काय परिस्थिती बाबा, अवघडच आहे.
हो.
काम मिळेल काय?
बया, कुठून आला तू?
अयो ते खालचं गाव नाही बाई खर्डी, तिथनं आलोय.
हा बर, कामासाठी आला होय?
हा हे लय लोकांकडे काम बघितले, त्यांच्याकडे कामच नाही.
हा.
म्हटलं इथं विचारून बघावं थोडंफार काम पोटापुरतं द्या, जास्त पगाराची अपेक्षा नाही मला.
आणि बाबा इतक्या लांब गोल्डीन आला म्हणल्यावर तू काम करशील का?
करण ना, का नाही, लांबचेच लोक काम करतात.
काय बरोबर साहेब, काय गॅरंटी नाही बाबा मला तर.
आधार कार्ड आणले ना सोबत. ते जाऊ द्या, लय दमलोय मी, जरा थोडं पाणी द्या की प्यायला, तहान लागली लय.
बरं आहे, बरं आहे.
लय लांब ना आलोय ना, गाडी घोडी नाही तुमच्याकडे यायला, रस्ता सगळा मोकळा.
हा पण तू काम काय करणार? काम मागवतो पण कसं काय करणार शेतीत?
शेतातलं शेण भरीन, गायांना चारा टाकीन, दूध काढीन, दूध डेरीला नेऊन टाकीन, सगळं करील.
भरवसा नाही बा, डेरीला घालतो का? डेरीला घालतो दुधाचा बी भरवसा नाही मला आजकाल लोकांचा.
आधी काम तर करून घेऊ मग बघू.
हा नाही दूध घालाय नका का जाय ना बाबा, गावात नाही जायचं, रात असला शेतीत कष्ट कराय तो बाबा.
हा चालतंय ना.
हा दार फिर धरायला बिरायला.
पाणी पाणी
बरं आहे बरं आहे. एवढा तरसला काय तो? तायडे पाणी आण ग बाई, याला एक तांब्या भरून आण.
आले अक्का.
हा आण आण. म्हणतोय कामाला राहतो मग काय भानगडी कोणा टोबाया.
करतो सगळं काम, टेन्शन ना घेऊ, एकदम सपा सप उरकितो.
हा
हा मी कामाला लागलो ना का.
आ, इतक्या कामाचं मला इतक्या लांबून आला कसा, कसं नाही काम मिळालं?
कोण आहे अक्का?
कामाला राहतो म्हणतो मी, कामाला आलो इथं.
आपली तर नको नको, कशाला ठेवून घेते कोण?
हा
हा काय मला काय बरं वाटत नाही, मला काय खरं दिसत नाही, मला काय वेगळंच वाटत. अक्का तुम्ही कोणावर आहे कसं भरोसा करता? आणि पार दारात बसवलंय त्याला.
नाही बाय, आता बसला येऊ ना ग, आता काय भिकारी जरी असलं तरी त्याला द्यावं लागतं तांबर पाणी कोरभर वगैरे.
मी काय म्हणते, नको नको जाऊ द्या, आपल्या इथं काय कामाला काय गरज नाही, राहू द्या तिकडं.
वहिनी
कोणाला ठेवायचं?
हा
मी जर काम करायला लागलो ना,
वहिनी, मी काय वहिनी पिन आहे का भाऊ तुझी?
ठीक आहे काकू म्हणतो मग.
काकू, मी तुला काकू दिसते का?
आता वहिनी नको काकू नको, ताई म्हणू का? हा
काय नको बरं, तू काम कर, मला नाही गॅरंटी बाबा कामाला काम करशील म्हणून.
पहिलं ठेवून तर बघा, मगच विश्वास होतोय माणसाला. तुम्ही ते खरडी, ते आपलं वीस किलोमीटर नाही होय खाली गाव.
कुठला आहे तू? होय.
हा
आणि चपला बिपला कुठे आहे तुझ्या?
अहो चपला तुटल्या रस्त्यानी, लय लांबून पाय पाय आलो, गाडी घोडी काहीच नाही.
आणून चाललंय बोंबलत.
काय म्हणते आई, आजकाल लई तुम्हाला नाही माहित, मी या मोबाईल मध्ये बघत असते, अशी येते तर काहीतरी वेगळंच करून जाते. मी सांगते मला काहीतरी वेगळं दिसतंय.
मस्त तू नको म्हणते पण राहून दे, जाऊन दे, एक दोन दिवस बघू कामाला ठेवून.
पण एक काम करू अक्का, आधी काम करू दी, मग नंतर पेमेंटच बघता येईल.
हा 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 तर काय नाही, पोटावारी कष्ट केलं ना दोन दिवस तर तिथून मोरा पगार.
हा तेच म्हणते. आणि नीट काम करायचे, तिकडचं तिकडं, इकडं यायचं नाही, कळलं का?
हा नाही तर काय,
तुम्ही म्हणता ते काम करतो, टेन्शन घेऊ नका. फक्त जेवण बिवण जरा टाइमवर द्या, काम करायला ताकद लागते ना माणसाला.
दारा धरावं लागल, लाईट गेली आली रातची आली तर रातची दारा धरावं लागतं बरं का.
हा
सगळं चालेल, सगळं केलंय मी लहानपणीपासून.
हा
हा आणि दोनच टायमात जेवण भेटन.
चालतंय की एक टाइम द्या पण पोट भर द्या.
आणि तिकडं राहायचं, त्या तिथं ती बाजती लावलेली ना तिकडंच राहायचं.
मग चुट राहील की गुरांच्या पशी गोट्यातच.
हा तेच नाही.
गुरणपशी.
हा मग रातचं सुटलं गुतलं नको का, गुरांचं बघतो म्हणल्या गुरांच्या पशी नाही मग कुठं राहणार.
हा चालतंय, मला ते दाखवून द्या काय काय करायचंय, मी पिशी तिथं ठेवून येतो.
हा
हा
हा हा हा ते काय गुरांना खायला पाणी पाणी नाही आता म्हशीला पाणी दाखव.
हा चालतंय,
हम्म आई तुम्ही लय दयाळू आहे बरं का यांच्यापेक्षा.
हा
जातो का अक्का? जान जवान पोरगी आहे घरात, मला तेच टेन्शन आलंय, थोडं जपून राहा तुम्ही, लक्ष द्या. काय आपण तर राहायचंच आहे. चालतंय, येते मी.
काय करतात आपण आपल्या पायरीन राहिल्यावर देता येते मुंडक्यावर पाय द्यायचं, वाटलं तर करीन काम नीट, नाही तर नीट काढायचं रस्ते ठेवायचं सुद्धा नाही.
डॉली चल बरं, आपण ते काम करून घेऊ. लय काम पडलेत बाबा. अय आपण तो आणला ना, त्याला काम करायला सांगू ना. कुठे गेला तो? दिसा नाही पण इथं.
हा ना, मला पण नाही दिसलं. हाय का झाला काय?
अगं व्हायला त्याला कामाला आणलंय, कशाला आणलंय? हे बघ हे बघ हे बघ इकडं. अय निघ बाहेर. आणि कुऱ्हाड घेऊन कुठं निघला? दे इकडं, ते नंतर तोडायची. म्हशी कवाच्या ओरडून राहिला, आवाज आहे नाही का? त्यांना पाणी कोण देणार?
हा चला ना मग चला.
याला ठेवलंय काय कामाला?
हा हेच आहे त्यो.
याला जमत का पण काम?
मग खरं ते काय माहित काय काय करणार आहे त्यालाच माहित.
सकाळपासून केली का ना काम?
असंच असतं अगं.
छी बाई, लय हा कुठून उचलून आणलं याला?
काय माहित, आंघोळी करत नाही काहीच नाही.
पण ह्याला का कामाला ठेवलंय? होते की तू कामाला?
जाऊ तिकडं. काढ पटापट पाणी. एवढं हळूहळू काम करणार तर कसं होणार रे तुझं? आणि बघतोय बघ ना कसं वर म्हशीवानी.
राग तर कसला आहे त्याच्या तोंडावर.
हम्म
हसून का गेला हा?
काय माहित काय चाललंय बघून त्याच.
आता आपण याच्या मागं
चाल की पटापटा, काय होतं तुला चालायला?
मुंग्या पिवल्यासारखा चालायला लागला हा तर. ह्याला लाकडं फोडायला सांगायची का?
सरपण फोडायचे अजून लई काम पडले बाई.
तर ते म्हशीला कसं पाणी पाजतंय.
अय असं पाणी पाहिजे का वय? हा याच्या आधी कुठं काम नाही केलं?
अगं बाई, तू इकडे ये.
कशाचा पगार याला? कशाचा पगार देताय तुम्ही याला?
ते मोकर बैल बिल मारी तुला इकडं हो. आणि इथं थांब.
अरे पण ह्याला पगार कशाचा देताय? ह्याला तर काहीच काम जमाना.
लय अवघड आहे बाई. नुसता.
धर एवढं कुऱ्हाड आणि ती लाकडं घे फोडून, लाकडं फोडून घेती.
फोड लाकडं, लाकडं फोडून घे तुझ्याकडून, मी आले.
हा
हे काम मला जावं लागेल.
फोड की. कुठून उचलून आणलाय काय माहिती घरच्यांनी याला, आणि साधं लाकडं फोडताय ना. ह्याच्या आधी कुठं काम केलं का रे तू? काय अरोगंट आहे, बोलत पण नाही. आईला त्याचं नाव सांगते, कोणाला उचलून घेऊन येते आणि म्हणते बघ काम कर काम कर. होती ना वहिनी कामाला. ए बसला काय तू? तुला बसायला नाही सांगितलं. ए काय माणूस आहे, मुका बी काय काय तुला बोलता नाही येत? तू नाटकं करू नको बर का. अरे रक्त येतंय तुझ्या पायातून.
नाही नाही, सगळे मलाच बोला, सगळे मलाच बोला.
अरे मग जरा लक्ष देऊन काम नाही करता येत का रे तुला?
लक्ष देऊन काय, त्या मोठ्या ताई पण नुसते मा पाठीमागे लागेल राहत्यात. हे शेण भर, पाणी टाक, पाणी वत, झाडं तोड, हे कर. तुम्हाला काय पडत आहे?
हे बघ तू रडू नको. चल मी त्याला हळद लावून देते. चल.
काय नको, सगळे असंच म्हणतात. मी अनाथ आहे, मला कोण नाही ना. लहानपणीपासून असेच काम करत आलोय. दोन गोष्टी तुम्ही कोणी प्रेमाने बोलू शकत नाही का? सगळे नुसते भांडण भांडण नुसतं पा माझ्या पाठीमागे काही ना काही तुमचं चालूच आहे.
तू अनाथ आहेस म्हणजे तुला घर वगैरे काहीच नाहीये?
हा घर आहे पण बारकं आहे.
बारकं. अरे पण ते खूप रक्त येतंय रे.
नाही येऊ द्या आता, काय शेवट
चल चल मी त्याला काहीतरी लावून देते, नाही तर त्याची जखम वाढली ना तर काहीतरी तुझ्या शरीराला प्रॉब्लेम होईल. चल.
आयुष्यात काही पाप केले असते ना, आता फेडावं लागतात.
अरे अरे सॉरी, मला नव्हतं माहिती हे.
नाही तुम्ही हात सोडा हो, तुम्ही हात नका लावू. पहिलं जखम द्यायची मग मीठ चोळायचं है ना.
अरे असं नाही. अरे तू कुठे चाललायस? अरे काम करायला चाललायस का? थांब, राहू दे ते काम. ऐक ना, मला तुझ्या तुझ्याशी काहीतरी बोलायचंय.
हा बोला आता.
अ, तुझ्या फॅमिलीचं काय बॅकग्राऊंड आहे?
माझं बॅकग्राऊंड लय मोठं आहे, एवढं मोठं आहे ना मी ते सांगू शकत नाही.
म्हणजे थोडक्यात समजेल का मला?
मला कोणीच नाहीये, मी अनाथ आहे.
हा हा
मला मामा मामी होते, त्यांनी मला सांभाळलं, पण आता त्यांना पोरं वगैरे झाले.
हम्म हम्म.
मग त्यांनी मला म्हटले की तू तुझ्या पद्धतीने जग आता आणि आम्हाला आमच्या पद्धतीने जगू दे. मग मला जे काय काम भेटतो मी ते करतो आणि पोटभर खातो. मला पैशाची स्वप्नाची काय अपेक्षा नाही.
तुला तुझ्या मामी मामांनी असंच रस्त्यावर सोडून दिलं?
सोडलं नाही रे, कवर त्यांच्याकडे तरी फुकट खायचं. म्हटलं आपण काहीतरी करू, थोडं काम बीम आणि पोट भरू. एका माणसाला पोटापुरतं किती लागतंय?
अच्छा, म्हणजे स्वाभिमानी आहेस तर तू.
स्वाभिमानी असलं चांगलं असतंय,
आणि प्रामाणिक पण. एवढं लागलं होतं तरी सुद्धा काम करत होतास, पाहिलं मी ते.
करावं लागतं. आणि तसं आहे ना, ह्या जगामध्ये ना आई बापापेक्षा दुसरं कोणी जीव लावणार नाही.
तू असं नको समजूस की तुझ्यावर प्रेम करणारं कोणी नाहीये, तुला जीव लावणारं कोणी नाही. अरे मी आहे ना, मी लावेन तुला जीव.
हा
अं, हा म्हणजे अं, मी तुझ्याशी खडूसवाणी नाही वागणार आणि अं, प्रेमानेच वागेन.
चालेल ना, मला काही प्रॉब्लेम नाही.
हो. हम्म. अं, चल येऊ मी.
हा हाय, हिचं काही कळत नाही. ती ताई पण निसती एवढ्यातच राहती. स सरपण तोड, कांदा खुरपायला जा, हे सार गोठा सार. मग हिचं काही कळत नाही. ही तर म्हटले मी आहे, विचारलं पाहिजे नेमकी हिच्या मनात माझ्याविषयी चाललंय काय ते विचारून बघतो.
अरे आलास तू?
तुम्ही इथं काय करताय?
अं, इथे काय करताय म्हणजे? बसलीये मी.
पाऊस यायचा वेळ झालाय, उगाच भिजतान भिजतान आजारी पडतान.
नाही पण वार, हा म्हणूनच बसली की वारं छान लागतं इथे.
होय, ते त्या दिवशी तुम्ही काहीतरी बोलला होतात, अं, काहीतरी बोलला होतात बघा ना माझ्यासोबत बसून.
हम्म. काय? कशाबद्दल रे?
त्या दिवशी नाही का तुम्ही बोलले होते की आवडणं, प्रेम,
आ, अच्छा, हा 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 अ, हो बोलले होते.
का पण काही कारण रिझन त्याला?
रिझन रिझन असं काही नाहीये, अ, सहज बोलले होते.
नाही, मला असं काहीतरी वाटलं म्हणून विचारावं म्हणलं.
बरोबरच वाटलं तुला.
हम्म.
तू असं हाताची घडी वगैरे का घालून उभा आहे?
आता तुमचा नोकरी म्हणल्यावरती हाताची घडी घातलीच पाहिजे ना.
तू सारखं सारखं ते नोकर नोकर करू नको बर का. तू नोकर नाहीये. अं, समजून घे ना, तुला काय समजत नाही का?
आता मला काय समजणार?
तू असा उभा काय आहेस?
आता तुमचा नोकरी म्हटल्यावरती उभाच राहणार ना.
बस रे, बस इथं.
नाही नको, घरचे वगैरे बघतील परत त्यांना तर माझ्यावरती भांडायला काही ना काही कारणच पाहिजे.
अरे कोण, आणि तू हाताची घडी घालून उभा नको राहू, इथं बस. बस ना, बस म्हणलं तर.
नाही नाही नको, घरचे सगळं बसले.
एवढं घाबरतोस तू माझ्या घरच्यांना
उगाच घाबरणं नाही. आता तुम तुम्हाला माझ्यासोबत बघितलं ना तर तुम्हाला बोलतील ते, माहितीये का? आणि तुम्हाला कोणी बोललेलं मला आवडणार नाही.
का?
आहे काहीतरी कारण त्याचं.
काय कारण आहे?
आता कसं सांगू, काय सांगू?
अ, ऐक ना, अम, मी आता स्पष्ट काय ते बोलून टाकते. अ, मला जास्त वेळ काय कोड्यात कोड्यात नाही बोलायचं. ऐक ना, अम, माझं ना तुझ्यावर प्रेम आहे आणि मला तुझ्यातले काही काही गुण आवडले.
हा
एवढं नको डचकूस.
प्रेम आणि माझ्यासारख्या नोकरावर हे कसं शक्य आहे?
प्रेम आणि नोकर ह्याचा काय संबंध? प्रेम कधी नोकरावर किंवा श्रीमंत माणसावर होतं असं काही नाहीये ना.
अहो तसं नाहीये, पण याचा विचार करा, माझ्याकडे काहीच नाहीये, मी मोकळा आहे पूर्ण. जेवढं मला भेटतं ना तेवढंच मी कमवून खातोय.
अरे मोकळा वगैरे असं काही नाहीये. तुझ्या मनाची श्रीमंती आवडली रे मला. तुझा स्वाभिमानपणा, तुझा प्रामाणिकपणा, ह्या गोष्टी आवडल्या मला आणि म्हणूनच मी निर्णय घेतलाय की मला तू आवडतोय.
हम्म.
आणि तुला?
म्हणजे माझ्याशी लग्न करायचं असं?
हो.
पण हा हाय तर गरिबीत राहावं लागेल. कधी श्रीमंत होईन मोठा होईन याची गॅरंटी मलाही नाही.
चालेल मला.
जसं ठेवीन, जे खाईल, जे खायला देईन ते खायचं.
चालेल.
शंभर टक्के.
हो.
हम्म.
तू सोबत असलास ना तर साधी चटणी मिरची सुद्धा गोड लागेल मला.
अच्छा.
अक्का, अहो पाणी काय काढत बसल्या?
हं का गो,
आपल्या ह्या पोरीने ना कापली आपल्या खानदानाची.
कस काय?
मग काय त्या
अगं नाही ग नसन.
ऐकून तर घ्या, त्या मुर्द्यासोबत बसली तिथं.
म्हणजे तो गडी ठेवला त्याचे नसन.
हा आपण ज्याला ठेव.
नाही अगं बायडे, नाही करायचं तशी.
हो एक काम करा, चला तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा, सगळं वाटोळं झालंय. काय करणे, हातात हात घालून बसली आणि प्रेमाच्या गुलू गुलू गप्पा मारू राहिली.
अगं हात पिटूनच देईन मी.
अहो खरं, मी खरं सांगू राहिले तुम्हाला.
मला नाही अगं भरवसा द्यायचा नाही अगं.
अहो चला चला, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा, तुम्हाला मग कळन.
अगं नाही कार्टे नाही करायची तशी.
अहो कार्टीनी सगळं तोंड काळा केलंय आई. चला चला तुम्ही.
काय काय रे बाई, मला तर नाही बाई तिचा भरवसा.
नाही भरोसा काय. चला अक्का लवकर. ते बघ, ती बघा कशी बसली आपली पण भवानी तो माणूस.
मिरची सुद्धा गोड लागेल, सांगितलं ना मी तुला. मला काय असं खूप म, भारी असं काय नकोय.
चला चला लवकर चला, लवकर चला.
पण तुझ्या घरच्यांचा काही प्रॉब्लेम आला तर?
बघितलं का?
आपण बोलूयात ना त्यांच्याशी. आणि एवढा भारी पोरगा त्यांना पण शोधून कुठे सापडणार नाहीये.
हम्म खूप टोकतात ना ते.
हम्म. हम्म.
हा काय चाललंय, काय भानगडे?
अयो
हा कामाला होता तू, कामाला आलेला आहे ना का?
अयो,
हातात हात घ्यायसाठी होतो काय कामाला? तुला शेण काढायची म्हणला, दारा दाराची म्हणला.
इकडं हो, हो इकडं, हो इकडं.
हा वहिनी
वहिनी सोड म्हणजे.
अजिबात हालाच नाही.
हो ना. हो रे, तुला सांगितलं होतं ना मी, काय सांगितलं तुला समजून मी?
मी म्हणलंच होतं ह्यो गडी आलाय तर.
इकडं बघ, काय समजून सांगितलं तुला मी पहिलाच?
वहिनी तू काय बोलू नकोस त्यांना.
काय चाल सांगितलं तुला कामाला? कामाला ठेवलं होतं का ह्या पंचायती करायला बसायला?
अरे मी काहीच नाही केलं. मी तो मी सगळे इमानदारीत काम करतोय ना.
काहीच नाही केलं म्हणजे काय करत होता आता?
आम्ही फक्त गप्पा मारत होतो.
ए गप्पा मारायला नाही ठेवलं तुला इथं.
हे नट घ्या नाही पाहिजे.
हात हात नको लावू.
काय ग, हात नको लावू.
हा.
तिला ये अलीकडे इकडे माझ्याकडे तिकडं
बघितलं कसं पाच माझ हिला घरात जाऊन बघू आपण. ह्याला ह्याचं काय करायचं ना, ह्याचं करा आधी लवकर.
तिला तिथं थोबाड फोडी त्या अलीकडे एरंडी टीची ती
अहो कशाला मारता बिचारीला? काय
कशाला मारता? मग तू कोण सांगणार? तू कोण सांगणार?
काय केलंय तिने तरी?
लग्न करून द्यायचं हिचं आता लवकर.
त्यांनी काय केलं मग इथं काय झक मारायची तिला? शाळा शिकती दुनियादारी करती, शाळा शिकून हे उद्या करीती का इथं जळती? हा तिला आता एरंडी ठेवणार सुद्धा नाही टेसायचे.
हिला तर घरात जाऊन बघू आपण. एक काम करा आई, ह्याला आत्ताच्या आता काढा इथून, तर पोलीस बोलवा. हा
हा त्याला ह्या ते तेच कारण करावं लागल. तो का म्हणून असं एवढं गुन्हा केला सांग मला आधी.
ए मी काय केलं ग?
सांग ना लवकर आधी, तिकडे नका विचारू, मला सांग.
कोणाला विचारतोय आई? धुवायला चांगलं काय त्याला विचारतोय? काय
सांग सांग लवकर
त्याला
बोलतोय त्याला?
सांग
नको काय करू.
ए गबस तू भवाने.
सांग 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 मला आधी, मला सांग आधी.
हा
आता बापा,
अगं त्याने काहीच नाही केलं वहिनी.
गबस, तोंड बंद कर तुझं, काहीच नाही केलं. मग तू शिकवती का त्याला?
आवाज बंद कर तू, तो बोलायचा नाही जिनभर लई.
होय हा एवढी मोठी झाली का तू?
का काय भामटे? हा शाळा शिकून
घरात तर कामाला हात लावायला नको तुला, आणि आता इकडे हे रंगरलिया चाललंय का तुझं? हा
काय नाही केलं म्हणते, शाळा शिकून हे उद्या केला का इथं?
हो हात नका लावू तिला.
हा
ए गबस तू, कोण आहे रे तू?
तू कोण सांगणार ह्या प्रकारावर?
एक काम करायला काढ इथून, चल निघ इथून, निघ चल.
कर इकडे इकडे थोबाड कर ना तुझं.
ए इथंच उभा राहा, निघ रे चल, निघ
हे शिक्षण हात होता ना
ए चल चल
इथून चल, निघ चल, निघ इथून.
त्याला, त्याला कर, चल काढ काढ बाजूला.
चल
गप्प ग, नाहीतर देईन एक मुस्काडीत लावून, कळलं का?
तू लाव तिला हातच लावून घड्या बघ आता माझ्या आता लावच हात.
निघ इथून चल, निघ
तू हात लाव, हात लावतो का आता?
निघ इथून चल आता.
तू हात करीत होता ना, लाव हातात.
अक्का काढायला इथून.
तू हात लाव ना, लाव ना हात तिकडं, तिकडे हात करत होता ना तू, लाव
हा ना
अगं
लाव हात,
त्रास होतोय तुला,
लागतंय त्याला.
लाव कर कर हात, हात तिकडं कर, कर बर कसा हात धरायचा, लाव हात, लाव हात, लाव हात, चल
त्रास होतोय का आता? अक्का काढायला निघ रे, चल इथून, निघ
चल
चल हाल चल हो बाजूला.
निघ इथून चल, निघ
लाज वाटते का इकडं येऊन उद्या करायचा का ग?
चल. अक्का चला, हिला दाखवू आपण, चला.
इकडं माझ्याकडे ते भामटेला का ग, का ग काय चालू होतं तुझं सांग ना मला.
अगं त्याची काही चूक नाही आई.
मग मग चूक तुझी का त्याची सांग ना.
चूक नाही
चुकल्या म्हणते काय केलं ग ह्याच्या करता लहानाचं मोठं केलं, शाळा शिकलं
अगं आई तुला तसा पोरगा शोधून सापडणार नाही ग.
आणि त्याला काय लावायची ग मग दिवा काडी लावायची असा ना असला तर तसल्याला द्यायची लवकरच हाकून.
किती प्रामाणिक आहे तो, स्वाभिमानी आहे माहिती का? तुम्ही किती छळ केला त्याचा.
मग त्याच्या पाया पडू का?
शिक माझ
अगं त्याचा छळ केला म्हणजे हाकून दिला नाही तर माझ्यासारखी घरात घालून त्याला तोडून काढ असता परत आहे का माहिती.
मग काय
वहिनी सोड मला,
उगा कोण नाही म्हणून उद्या ते सांगून अजिबात म्हणू नको.
गप काय
आणि तुला काय करायची नेमकं सांग मला आधी, म्हणजे मला बी मी अजिबात नाही मी लावून देणार.
मला त्याच्याशी लग्न करायचंय.
ह्याच्यासाठी केलं काय तुला लहानाचं मोठं?
ते पोरग बघितलं होतं ना तिकडं, हा तेव्हाला करून द्यायला.
मनाने झक मारायची होती काय तुला? मनाने कारभार करायचा?
सोड ना वहिनी.
सोड, मला वाटलं होतं अक्का की ती पोरग असंच काहीतरी करणार आहे म्हणून, मला पहिलाच शक होता, लई संशय आला होता मला.
अगं हा होय होय तुझ्या मनाने काय करायची सांग मला आधी. तू मला आधी गोडीत सांग, मी तू ये आता.
अगं आई, आई तो चांगला मुलगा आहे ग. तू वहिनीचं नको ऐकू, वहिनी तुला काही पण बडून देते.
अगं त्याला काय लोणच्याने चिरून खायचा का ग? काय करायचं ग, कोणाचा आहे कोणाचा नाही कामाला ठेवल्याला? आणि तुला विचार करायची गोष्ट आहे काहीतरी, कवा सांगायची ती?
पण मी तुला सगळं सांगणारच होते आई.
तुझ्या पायरीन तुला चलायचं स्वतःच्या हिमतीव तो घरवर जायचं, आई बाप परत बघायचे नाही. तुला कोणचं एक सांग मला आधीच, इथंच सांग एक विषय कट.
काय करायचं तुला बघ, काय पाहिजे तुला?
तुझ्या मनाने चालायची का सांग? तू आई बापाच्या मनावर चालणार का तुझ्याच मनावर चालणार?
अगं आई पण मी तुला सांगणार होते ना सगळं.
कधी सांगणार होती? मी आल्यावर
तू त्याच्याशी एकदा बोल तरी.
नाही, आम्हाला पटणारच नाही ते.
अजिबात नाही. नाही नाही, तू अजिबात नाही.
घरदार आपल्या खानदानाचं नाक कापती होय तू, होय ग?
हा
तू ग बस वहिनी, तू भडकून देते मग.
ग बस तू, तू शांत बस. कोणत्या जातीचा ना तो कोणता?
अजिबात नाही. तू काय असो तिकडं पण त्याच्याशी नाही. तुला जर करायचं असलं तर तो माघार यायचं नाही.
हम्म.
तो आई म्हणायचं नाही, बापा म्हणायचा नाही, का भाऊ नाही भाऊजे नाही, कुणी सुद्धा नाही. वरा बळण खाली धर तरी तशी धक मारायची गरज नाही परत बाकीच्यांची. आणि आपण सुद्धा अजिबात उभा नसतो करीत असल्याला. ह्यांचं काळ तोंड बघाय मोकळं आहे का कोणी खापरावानी हो तोंड.
हा आई चला तुम्ही, चल ग. निघ घरात, निघ, चल चला अक्का.
सोड वहिनी.
काय बाय तारा, काय आताची लेकर इथं कामाला ठेवतात आणि खात्यात पित्यात आणि तिथंच वरटंगडी करीत. यांना लाज सुद्धा नाही वाटत. एवढा अन्याय करतात, यांना दारात नाही उभा करायला पाहिजे परत जिनभर सुद्धा.